शैक्षणिक संकुलात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुरू केलेल्या नोंदणीच्या विरोधात आक्षेप घेतल्याने दोन युवकांवर दाखल झालेल्या गुन्ह्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शहरातील क्रांती चौकापासून मोर्चा काढण्यात आला. आरएसएस कार्यालयावरचा हा पहिला मोर्चा असल्याचा दावा वंचितचे नेते सुजात आंबेडकर यांनी केला. शैक्षणिक संकुलात वैचारिक संघटनांची नोंदणी का? जर असे असेल तर संघाच्या नोंदणी प्रमाणपत्र दाखवा, असे आवाहन त्यांनी दिले. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकापासून आरएसएस मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणला होता. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. छत्रपती संभाजीनगर शहरातील देवगिरी महाविद्यालयासह विविध ठिकाणी सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आले होते. यातील एका महाविद्यालयासमोरील सदस्यता नोंदणीला विरोध करण्यात आला. राहुल मकासरे आणि विजय वाहुळ या कार्यकर्त्यांवर पोलिसांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे आंबेडकरी विचारांच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष होता. समाज माध्यमांमधून तो व्यक्त केला जात असताना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावर शुक्रवारी मोर्चा काढण्याचे ठरविण्यात आले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे कोणत्याही स्वरूपाची तक्रार नसताना पोलिसांनी स्वतः तक्रार दाखल केली. दुपारी 12च्या दरम्यान सुजात आंबेडकर, सिद्धार्थ मोकळे, अमित भुईगळ आदी नेत्यांच्या उपस्थितीमध्ये क्रांती चौकातून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संविधान विरोधी असून त्यांना तिरंगा आणि संविधान भेट देण्यासाठी मोर्चा काढण्यात आल्याचे सुजात आंबेडकर यांनी सांगितले. हा मोर्चा काही अंतरावर गेल्यानंतर जिल्हा बँकेच्या अलीकडे पोलिसांनी अडवला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मोर्चात सहभागी नेत्यांचे एक शिष्टमंडळ तिरंगा ध्वज, संविधानाची प्रत घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कार्यालयापर्यंत गेले. शहरातील प्रल्हाद भवन या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या इमारतीचे बांधकाम सुरू असल्याने येथे कोणीही नसते, असे शिष्टमंडळास पोलिसांनी सांगितल्याची माहिती सुजात आंबेडकर यांनी मोर्चाच्या समारोप प्रसंगी दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात केवळ आंबेडकरी जनताच उभी राहू शकते असा संदेश देशभरात नव्हे तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काम करणाऱ्या आंतरराष्ट्रीय कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचल्याचे सांगत मोर्चा यशस्वी झाल्याचा दावा यावेळी करण्यात आला. मनुवाद पसरायला नको म्हणून त्यांना नोंदणी करायला आम्ही नकार दिला होता. आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा फलक काढायला भाग पाडले होते. नोंदणी करणाऱ्या या संघटनेची नोंदणी कुठे आहे असा सवाल यावेळी करण्यात आला. तिरंगा आणि संविधानाची प्रत स्वीकारायला आरएसएसचा कोणी प्रतिनिधी पुढे आला नाही, म्हणजे त्यांनी त्याचा अपमानच केला असल्याचा आरोप यावेळी सुजात आंबेडकर यांनी केला. या मोर्चामुळे शहरातील विविध चौकात शुक्रवारी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.